आमचं कुठलं काय, आम्ही EMI वर जगणारी माणसं, साधं एक दिवसाची सुट्टी जरी घ्यायची म्हटलं तरी सुद्धा खूप टेन्शन येतं. अशी अनेक जणांची परिस्थिती आहे मित्रांनो. मित्रांनो, अनेक जण फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये आल्यानंतर ह्या पद्धतीनं अनेक मोकळं ढोकळं वाक्य बोलतात. याच्यात पुढे जाऊन अजून एक लक्षपूर्वक वेधून घेण्यासारखे एक महत्वाचं वाक्य ते बोलतात, ते असं असतंय की आम्ही बाहेर एक जगतो आणि आतल्या आत एक खूप जगतो. खऱ्या अर्थानं आतलं जे जगणं आहे ते कधी जगतच नाहीये. म्हणजे ज्या गोष्टी पाहिजे आहेत खऱ्या अर्थानं, साधी झोप असेल झोप घेता येत नाही, वेळ जवळच्या लोकांना वेळ देता येत नाही, अशी अनेक जणांची परिस्थिती आहे. मित्रांनो, काही वर्षापूर्वी मीही अशाच एका ट्रॅपमध्ये अडकलो होतो आणि अभिमानाने सांगतोय, चांगलं काम, चांगली नोकरी सोडून मी आता आवडीचं काम करतोय आणि आवडीचं खूप चांगलं काम मला मी माझ्या पद्धतीने करत आहे. पहा मित्रांनो, हे सगळं फायनान्शियल डिसिप्लिनमध्ये येत आहे आणि म्हणूनच माझं असं ध्येय आहे की माझ्याशी निगडीत असलेल्या प्रत्येकाचं फायनान्शियल निर्णय कुठं चुकला नाही पाहिजे याची मी जास्तीत जास्त दक्षता घेत असतो. खऱ्या अर्थानं जर आतलं जे जगणं आहे तेच खऱ्या अर्थानं बाहेर जर आपल्याला जगायचं असेल तर मित्रांनो, आपल्याला आपल्या आवडीचं काम करणं गरजेचं आहे आणि ते तेव्हाच येतंय जेव्हा आपण फायनान्शियल डिसिप्लिन बाळगू आणि ही फायनान्शियल डिसिप्लिन एका सल्लागारासोबत असल्यानंतरच प्रॉपरली येते, हा माझा विश्वास आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपण खऱ्या अर्थानं जे आत आहे तेच बाहेर असं जगलं पाहिजे तर तुम्ही मात्र नक्की एका सल्लागाराला भेटा आणि तुमच्याकडे कोण सल्लागार नसेल तर या नंबरवरती नक्की तुम्ही संपर्क करू शकताय. आणि ज्याला कोणाला असं वाटत असेल की EMI मध्ये अडकलोय त्या व्यक्तीला मात्र हे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.